नांदेडच्या मुखेडमध्ये दोन ईव्हीएम बंद पडलेले आहेत. प्रभाग क्रमांक 1 आणि 6 मध्ये त्यामुळे मतदानात अडथळा निर्माण झाला. मतदान प्रक्रियेत 15 ते 20 मिनिटं अडथळा निर्माण झालाय. जिल्ह्यातल्या इतर 10 नगरपालिकांसाठी सकाळपासूनच मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. मात्र दोन ठिकाणी ईव्हीएम मध्ये बिघाड झालाय. मुखेडमध्ये दोन ईव्हीएम मध्ये बिघाड झाला, त्यामुळे मतदारांना काही काळ ताटकळत उभं राहावं लागलंय.
आज दिवसभरातच इतर काही अनेक मतदान केंद्रावर तांत्रिक अडचणींमुळे मतदान करण्यासाठी येणाऱ्या मतदारांना ताटकळत उभं राहावं लागलंय आणि त्यातलाच हा एक प्रकार समोर येतोय.
नांदेडच्या मुखेडमध्ये दोन ईव्हीएम बंद पडलेत, त्यामुळे मतदारही खोळंबलेत. मतदार वाट बघतायत ईव्हीएम सुरू होण्याची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.